नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
घरफोडी चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद, दोन लाख बावीस हजारांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. राहुल प्रकाश माने, वय तीस, मूळ गाव उरुण इस्लामपूर, सध्या दत्त वसाहत आष्टा, तालुका वाळवा असे आरोपीचे नाव असून उमेश शिवराम भिडे, राहणार वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी इस्लामपूर पोलिसात फिर्याद दिली होती. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा ते साडेतीनच्या दरम्यान सुरुल येथे घरफोडी झाली होती. यावरून पोलीस अधीक्षक सांगली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेश दिले होते. त्या अनुषंगाने काल शुक्रवार दिनांक अठ्ठावीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथक इस्लामपूर विभागात पेट्रोलिंग करीत असताना police head constable Arun Patil व पोलीस शिपाई सूरज थोरात यांना त्यांच्या बातमीदारांकडून राहुल माने हा चोरी करून मिळालेला माल विक्रीकरिता मोटारसायकलवरून पेठनाका येथील हायवेच्या पुलाखाली येणार असल्याचे समजले. मिळालेल्या बातमीप्रमाणे पेठनाका येथील हायवेच्या पुलाच्या परिसरात सापळा लावून थांबले असता मोटारसायकलवरून एक इसम संशयितरित्या पुलाखाली येऊन थांबलेला दिसला. संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमास ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने राहुल प्रकाश माने असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांनी त्याची अंगझडती घेतली असता पॅन्टच्या उजव्या खिशात एक सोन्याची अंगठी, गंठण, सात हजार रोख रक्कम मिळून आली व मोटारसायकलीस कापडी पिशवीत पंधरा साड्या मिळून आल्या. त्याच्याकडे मिळालेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम, पैसे व साड्यांबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता सोन्याची अंगठी, गंठण, पैसे व साड्या या त्याने काही दिवसांपूर्वी सुरुल गावात दिवसा एका घराचे लॉक तोडून चोरी केली होती, त्यातीलच असल्याचे कबुली दिली. राहुल प्रकाश माने हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सांगली जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये चोरी व घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीस जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई फोटो अँड व्हिडिओग्राफी, कुरुळप, इस्लामपूर. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.